विद्यार्थ्यांच्या अंगात असलेल्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्या शिस्त, सेवा व मूल्यांची रुजवणूक करण्यासाठी पंचायत समिती सिंदेवाही अंतर्गत बीट स्तरीय शालेय बालक्रीडा स्पर्धा तथा सांस्कृतिक संमेलन दोन हजार पंचवीस सव्वीस मौजा खातगाव येथे मोठ्या दिमाखात पार पडले. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खातगाव येथे वीस ते बावीस जानेवारी दरम्यान या तीन दिवसीय महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दिमाखदार उद्घाटन आणि पथसंचलन कार्यक्रमाच्या प्रारंभी शालेय विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पथसंचलन करत मान्यवरांना सलामी दिली. स्वागत गीताने अतिथींचे स्वागत करण्यात आले. त्यावेळी आत्मज मोरे, गटविकास अधिकारी प स सिंदेवाही यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवले. विशेष अतिथी म्हणून सरपंच मेघश्याम सिडाम, तंटामुक्ती अध्यक्ष तेजेंद्र नागदेवते व अन्य मान्यवर उपस्थित होते. किशोर पिसे, विस्तार अधिकारी शिक्षण यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धांचे नेटके नियोजन करण्यात आले. पहिल्या दिवशी सायंकाळी विद्यार्थ्यांनी नक्कल, डान्स, गीत गायन आणि वेशभूषा स्पर्धेतून आपल्या कलागुणांचे दर्शन घडवले. उपस्थित नागरिक चिमुकल्यांच्या सादरीकरणाने मंत्रमुग्ध झाले. दुसऱ्या दिवशी कबड्डी आणि खो खो सारख्या अटीतटीच्या सामन्यांनी प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. या संमेलनासाठी आमदार विजय वडेट्टीवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. गाव जमले, नाती जुळली, आनंदाची ही लाट, विद्यार्थ्यांच्या यशासाठी गावकरी झाले एकवट. या तीन दिवसात खातगाव गावाला जत्रेचे स्वरूप आले होते. गावातील तरुणांनी आणि नागरिकांनी उत्साहाने मदतीचा हात दिला, ज्यामुळे स्पर्धा यशस्वी होण्यास मोठी मदत झाली. बारा जानेवारी रोजी या सोहळ्याची सांगता झाली. सांस्कृतिक आणि क्रीडा प्रकारात प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या शाळांना आकर्षक ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. या संमेलनाच्या यशस्वीतेसाठी खातगाव शाळेचे मुख्याध्यापक, सर्व सहाय्यक शिक्षक, केंद्रातील सर्व केंद्र प्रमुखांनी अपार परिश्रम घेतले. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.